साडेसातला पडला, सात तेवीसला पडला. वरच ठेवायचं दर्शन.
गणपती बाप्पा
मोरया. खाली पहा, खाली पहा बाबा. हो हो.
खलास.
समाधी घेता हात थर थरला, समाधी घेता हात थर थरला.
दाखवले होते पप्पा कोणचे मोठं.
आमचा ठरलेला कोणीच नसेल तेव्हा आम्ही पण आता तुम्ही पण आहे, तर काय करायचं?
आम्हाला झोपवायचं ना मग त्याचं.
हा, मग काल पण आम्ही तेच केला. किटकॅट किती माहिती का, सत्तर वाली किटकॅट आम्हीच खाल्ली. त्याच्या आधी आम्ही पंचवीस
आवाज
आवाज बारीक झाला लगेच.
जास्त खाऊ नको, ते गोड चांगला नाही ते.
तीन.
झालं ना बाबा?
हे सोडायला.
खेळायचंच नसते, फक्त बघायचं असते.
येत नाही काही.
चालेल, तीन पाणी गेलो.
तीन पाणी.
गेली किती पानं? ती पण गेली.
पैसे असले ते पॅक पॅक भारी असते.
हा.
लाग घेते.
चला एक रुपये.
बादशाह कोणाला आलाय?
वास कसला घाण येतोय, बंद कर.
मग गरम होत आले.
बाला पाजला असेल.
बादशाह गेला बाई.
नौका आहे काय? सोडला नाही. नौका आहे काय? काय सोडलं?
नऊ नऊ झाला.
काय सोडलं?
इथं राणी आली झालं. चौकी तीन होतं मोहन बघ. होय मोहन, इथं तीन होतं. येतं सत्ता, येतं चौकी, येतं.
गुरुर्देव महेश्वरा.
तरी
गुरुर् साक्षात
कॉल करू.
हे बदाम
मग त्रेपन्न कसं आहे? बावन्न यायला पाहिजे ना? बावन्न यायला पाहिजे ना मग.
जाऊ दे, त्याला
पत्ता किती पाहिजे?
नाही, जोकर काढली मी, एकच जोकर होती.
बावन्न. आमचं त्रेपन्न झालंय. ए, एवढ्या जणांचं फक्त ऐ, मग याच्यात
अरे कसा हा, दाखव ना.
याला अजून तीन रुपये येतात बरं का.
दाखव ना. अरे
कसं काय?
पाच रुपये लावलं होतं ना त्यांनी,
ऐ दाखव ना.
हा,
मग त्याची एक लागी एक रुपया दिलाय त्याला.
दोन रुपये येतात मग.
दोन नाही, एक डाव खेळते ना ती एक.
दोन रुपये येतात मग त्याला.
हा, एक डाव खेळत असली तर एक डाव दोन रुपये येतात.
ऐ दाखव ना कसा.
काही खेळतेस ना, दोन रुपये येतात.
ए, बघ, स्टार्टिंग तू कर.
मलाच नाही आपला आहे.
राहू दे, राहू दे, राहू दे.
म्हणजे आठ डाव होतील ना आता?
ती पण आहे ना.
नऊ आठ आठ ना.
चौकोनी आहे का?
दोन उचलू नको रे. मी पण आहे.
दे तुला दहा वीस रुपये असं.
बापरी सासू माझी आई खरी आणि भक्ती माझ्या भक्ती माझ्या भक्ती माझ्या जीवा भावाला तू भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला तू भावाला. जोरीला गाला खंडोबा जेजुरीला, खंडोबा जेजुरीला गाला खंडोबा जेजुरीला, खंडोबा जेजुरीला गाला खंडोबा जेजुरीला. ए खंडोबा रायाचे, खंडोबा रायाचे येडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला येडबाई लागल बायाला, लागल मुरलीला येडबाई लागल बायाला. जेजुरीच्या खंडेराया खंडेराया, आलो भक्ताला धराया धराया, आलो भक्ताला धराया धराया, दोन कोराया बाया.
जावणी चंदन पुराला जातो या भानूच्या गळाला, कुणाला पडली येळ झाला, देव बोलून कसा गेला. होता तिचा पण कधी करलं तर करुण, आणि तिला मी सांभाळीन, कधी घालीन पैजण खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली भानू धनगरीन. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी धावत ये लवकरी, आई कृपा करी माझ्यावरी धावत ये लवकरी. गोंधळाला ये, आई गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे. अंबाबाईचा उदय उदय गळ्यात घालून कड नगरीला, चला नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला. राधा आली गोडीला, बसली गोडीला, राधा आली गोडीला, नगरीला, चला नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला, चला नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला. राधा आली गोडीला, बसली गोडीला, राधा आली गोडीला, बसली गोडीला. चल नेतो ग, चल नेतो ग, चल नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा. फुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला, फुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला.
चल नेतो ग, चल नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला, चल नेतो ग राधे तुला या गोकुळ नगरीला.
तू गवळ्याची राधा मी नंदाचा कान्हा, तू गवळ्याची राधा मी नंदाचा कान्हा.
तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा. तू गवळ्याची राधा, मी नंदाचा कान्हा. तुला सोडून राधिके मला तिलभर करमना. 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 कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही.
माझा आवाज तिला लगेच समजेल.
अक्षता काहीच नाही बोलत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ती बघ बघत ना असं.
एक रुपया दोन चढवले का? एक एक मिनिट. दोन चढवले, मी दिले आता पैसे. अरे माझ्या दहा बारा रुपये तू तू पैसे पैसे
कोण आहे?
काय नाही देतो
ज्ञान्या, काकी,
मी शेवटचा डाव आहे
तुम्ही तिकडे जा. नाही मला.
मम्मी, गौऱ्या, नैन्या, योगन.
बाळ्या.
चिल्लर आणलेले मी.
चिल्लर नको लावू आता.
हा?
आता नको लावू, पाच रुपये लागले, नको चिल्लर लावू.
पाच रुपयेच आहे ना?
हा, पण चिल्लर नको लावू, लय होईल ती, मोखर होईल. नोट असेल तर काढ.
नोट कोणाकडे?
एकच एकच. बरोबर. या जा ना.
कोणीच नाही केला तुम्ही.
दोन वीस. बघू दे, आणते एकदा. आता किरण करायचा, किरण आठवण आली करीत ना. ते तू लक्षात ठेवलास तर ना. दोनदा मानते ना दहा.
बॅग आहे ना? हा ये ना.
गुल्ले
कवरी झाली. अरे चांगला असेल ते बोल हे घेऊन.
दोघं आपण गेलो.
मग
अडीच रडू
आता डाव आलाय बाबा.
बोललो इथे
दोन्ही डाव खाल्ले, कलर पण खाल्ली.
हम्म, लय वर्ष. चल एवढी तुम्हाला द्यायची.
एक लागी एक लागी
परत.
अरे इथे नाही.
सत्तावीस.
मोका दोनच पैसे वाढले मी फक्त. नाही पाणी दे.
कलर चालू आहे याला. नाही कलर चालू आहे.
नाही घालवला.
आता मी
पहिला इथूनच चालतं. चॅनलचा पहिला व्हिडिओ ना गणपतीचा होता हाच सीन.
हाच होता का?
हा.
तुमेव तुमेव वाचां. हरे राम राम.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
बंद. तुला म्युझिक टाकायचे विसर्जन.
तिथे काय रे, त्या बारा काय लिहिलंय त्या बाजूला बघ ना.
आता ठेवू का? हा उचलून घेऊ.
मोरया.
काकडी घ्या अक्षरा.
काकडी काकडी कशी आली त्याच्यात?
भिजून नको देऊ बाबा.
सूर्या.
भिजून नको देऊ.
हा.
पुढे जा ना. पुढे इथून नको जाऊ, इथून जा.
ती वात आहे ना, त्या वाती याच्यामध्ये ठेवा पानावं ना, तिथं खाली बुरवायला गेली का त्यांच्या जवळ द्या वात.
आता लगेच जा. बाबा येतील बाबा.
फेका ना.
गेला पुढं फेका.
फेका ना.
तुझे मागे.
सुरुवात कर, कसं दिसतंय त्याच्यात, कसं दिसतंय?
काढली. काय माहित, छत्री आहे. येऊ का? हे पकड.
व्हिडिओ काढू का?
पकड रे.
असला त्याला.
सहा दिवस झाले, सहा दिवस.
अशी काढ ना ते इकडं असं धरतो मी.
तुझ्या छत्री तिकडे घे, तुझ्या अख्खा बाप्पा सांग पाणी करताय.
छत्री घे ना इकडं.
घे, घे, धर. धर.
काय नाही, काय नाही.
सूरज.
हा. नीट काढ, नीट बघ, नीट नीट दिसते का?
हो. कोण रे बुडला आतमध्ये?
काय हो.
गणपती तिकडे नेला ना.
ते जगदीश आहे.
अरे अक्का भिजतो तिकडे घे ना छत्री तुझी.
पाट घे पाट. पाट उचल.
पान सोडायला
काकी.
छत्री
सोड, छत्री खाली ठेव.
इकडे रे.
हुशार का बघ, भिजलो रे मी.
हा.
हा.
नाही नाही, माल नव्हती याच्यात. हा, माझ्याकडे आहे. तर भिजते द्या.
येऊ दे ना त्यांना. मला
हा बोल.
अरे.
It's adventure time. खाली बघ.
आवड अक्का कोकणकडा सह्याद्री वाल्यासारखं वाटतं रे.
हा.
पहिले ते बूट आहेत ना,
चपली नका या घेऊ का
आतमध्ये नका का हा?
हा व्हिडिओ बनवतो मी, व्हिडिओ बनवतो मी.
तिथंच गेलो आणि तिथं पाण्याने सुरुवात.
झालं चहा बरोबर आहे. एवढा आम्ही केलाय सगळा ते.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल. हात दोन्ही लाव ना.
काय फोटो काढतील पत्ताच नाही.
मला नाही दिलं माझं.
नाही.
हा.
काय मंचुरियनचे वडे बनवते, त्याच्यामध्ये कोबी.
तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि ते पण चुलीवर बनवते. अजून छान वाटेल, अजून छान वाटेल. थोड्या हातांना चटके बसतात पण खाणाऱ्यांना बरे वाटतील खायला.
आज आमचे गणपती विसर्जन झाले, त्यामुळे आम्ही मंचुरियनचे वडे करायला घेतले. खूप छान वाटत.
तुम्ही किती वर्षांपासून करता हे काम?
हे जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाली मी हेच काम करते. मंचुरियनचे वडे बनवायचे आणि आमच्या मुलांना खायला द्यायचे. हं? आता तुम्ही इथून गेलंच तरी चालेल. भरपूर तुम्ही आमची या घेतली.
रिपोर्टर अक्षय बोला, तुम्ही या तलता, तुम्हाला तलण्याचा अनुभव कधीपासून आहे?
आम्हाला तीस वर्षापासून हा अनुभव आहे. तुमचा खराब तर बाजूला करा, नाही तर चुलीतला लाकूर एका तुमच्या मुशीवर बसेल, मंचुरियनच बाहेर काढील.
अशा रीतीने अशा रीतीने तुम्ही बघू शकता मुशीवर लाकूड पण बसू शकतो. तरी पण आपण त्यांचा पुन्हा एक प्रश्न विचारू.
जरा तुमच्या मुशा
एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आम्हाला एक शेवटच्या प्रश्नाचा उत्तर द्याल का?
जरा तुमच्या नाही नाही, तुम्हाला काही नाही देणार उत्तर आम्ही. तुम्ही इथून जा, नाही तर माझं मंचुरियनचं वडं तुम्ही खायला बिल काय.
हे हे तळलेलं मंचुरियन एक नंबर, म्हणजे असा घरी तळतात असा एकदम वेगळा अनुभव असतो तो. आणि आम्ही कोबी कापली, बाळा सर पण होते, त्यांनी पण कोबी कापली. आता पुढचा इंटरव्ह्यू आपण मॅडमांचा घेऊ. हे हे चिटकतात कसे काय?
ते आराडूत कमी झालाय त्यांना. मी निघा इथून, नाही तर माझा दांडूक तुमच्या फिरल.
आपण आरारूट टाकतोय आणि आरारूट टाकलाय, समजा.
हा समजा.
ठीक आहे. रिपोर्टर अक्षय सह cameraman Prathamesh, news news eighteen Fofodi.
रिकामे.
बंद कर.